नमस्कार. अमोलीने खूपच मूर्खपणा केलेला असतो. अमोलीची प्रत्येक चूक आकाशच्या लक्षात येत असते, पण आकाश खूपच अस्वस्थ असतो, कारण भूमी खूपच वेड्यासारखं करत असते. भूमी काही केल्यास शुद्धीवर येत नसते. आकाश अमोलीच्या घराजवळ आलेला असतो आणि तो म्हणत असतो, अमोली अमोली अगं कुठे गेलीस तू? लवकरात लवकर ये ना, माझ्या भूमीची अवस्था खरंच खूप बिकट आहे. अमोली तू कुठे आहेस, प्लीज ये ना. त्यावेळेला मात्र आकाशच्या काही गोष्टी लक्षात येतात. घराला बाहेरून कुलूप आहे पण आत लाईट्स चालू आहेत. हे बघून आकाश खूपच गांगरतो आणि तो स्वतःशीच बोलतो, नक्कीच काहीतरी फसवण्याचं काम चालू आहे, मला काही ना काहीतरी केलं पाहिजे. म्हणून आकाश भूमीला फोन करतो आणि भूमीला बोलतो, भूमी तू काळजी करू नकोस, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी तुझ्या समोर असतील. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, आकाश मला क्षितिजा पाहिजे. आकाश काही कर पण क्षितिजाला माझ्या जवळ आण. तेव्हा आकाश बोलतो, भूमी काळजीच करू नकोस, नक्की क्षितिजा तुझ्या जवळ येईल आणि तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमीने फोन ठेवलेला असतो आणि त्याच वेळेला आकाश बंगल्याच्या पाठच्या खिडकीतून घरामध्ये शिरलेला असतो. तेव्हा अमोली क्षितिजाजवळ खेळत असते. त्यावेळेला आकाश टाळ्या वाजवत जातो आणि म्हणतो, वा अमोली वा, खरंच मानलं पाहिजे तुला, अगं किती खोटारडी आहेस तू. तेव्हा लगेच अमोली बोलते, एक मिनिट, खोटारडी मला म्हणू नकोस, तर नीट विचार कर, काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे, आता सर्व गोष्टी पुरे करा. काय आहे ना आकाश, मी तुला आधीच सांगितलेलं, काही झालं तरीसुद्धा मी भूमीला माझी क्षितिजा कधीच देणार नाही. तेव्हा मात्र अमोलीला आकाश म्हणतो, अमोली तू काय वागतेस काय नाही तुझं तुला तरी कळतंय का? अमोली अगं स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतेस ती. मुळात मुळात तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत. अगं जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र अमोली बोलते, म्हणजे म्हणजे आकाश काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा आकाश म्हणतो, अगं क्षितिजा भूमीचीच मुलगी आहे, स्वतः गायकवाड सरांनी तपासून सांगितलंय आणि हे जेव्हा तुला कळालं ना तेव्हाच तू ही नाटकं सुरू केलीस. अमोली मला काही गोष्टी कळत नाहीत का? मला सगळं काही कळतं.
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू आमच्या मुलीला आमच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा मात्र अमोली बोलते, पुरे आकाश, तू माझ्यावरती असे घाणेरडे आरोप नाही करू शकत. तेव्हा आकाश म्हणतो, मी तुझ्यावरती अजून आरोपच काय केलेत की तू माझ्याशी अशी भांडतेस. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी अमोली क्षितिजाला तुला घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, मुळात क्षितिजा माझी मुलगी आहे, त्यामुळे तुझा काहीच तिच्यावरती हक्क नाही. आणि तेवढ्यात आकाशने दरवाजा उघडलेला असतो आणि गायकवाड सर सुद्धा तिथे आलेले असतात आणि गायकवाड सर मोठ्याने बोलतात, पुरे आता या सर्व गोष्टी पुरे. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला या तुमच्या गोष्टीमुळे खूपच त्रास व्हायला लागलाय. काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे. लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे. अमोली मॅडम, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? तुम्ही उगाचच त्यांना त्रास देताय. प्लीज त्यांच्या मनाचा तरी विचार करा. आणि शेवटी आकाश अमोलीजवळ ना बाळाला हिसकावून घेतो आणि तो म्हणतो, बस झालं अमोली, आजपर्यंत तुझ्या भावनांचा विचार करून मी माझ्या भूमीला गप्प केलं, पण आता नाही अमोली, आता मात्र मी माझ्या भूमीला गप्प नाही करू शकत. कारण कारण हे फक्त आणि फक्त तुझंच म्हणणं नाही तर कळतंय का, माझ्या भूमीची सुद्धा मला काळजी वाटतेय. आता मला लवकरात लवकर भूमीला तिचं बाळ नेऊन दिलंच पाहिजे, कारण ते माझं कर्तव्यच आहे, मी तिला शब्द दिलाय. तेव्हा लगेच अमोली बोलते, आकाश अरे माझा विचार कर ना, मी काय करू आकाश? तेव्हा मात्र आकाश बोलतो, या गोष्टीचा विचार तू आधी करायला पाहिजे होतास. अमोली, मी तुला प्रत्येक वेळेला सांगितलं होतं भूमीशी अशी तुटकपणाने वागू नकोस, कारण भूमी खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि तू ज्या पद्धतीने वागतेस ना ती पद्धत चुकीची आहे, प्लीज. पण तू मात्र अजिबात ऐकत नाहीस. आता बघ तू काय केलंयस ते, तुझं तुला तरी कळतंय का तू काय वागलेस ती? तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, आकाश मी नाही राहू शकत. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, मी सुद्धा तुला सांगत होतो अमोली, भूमीला तिच्या बाळाजवळ येऊ देत, पण तू मात्र येऊन देतच नव्हतीस. तू मात्र तिचा तिरस्कार करत होतीस, तिला घालून पाडून बोलत होतीस. पण आता नाही, आता काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि आकाश बाळाला घेऊन तिथून निघून जात असतो. तेवढ्यात तिथे पारितोष आलेला असतो आणि पारितोष मोठ्याने बोलतो, आकाश मान्य आहे क्षितिजा तुमची मुलगी आहे, पण जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, मी फक्त एवढंच विचार करू शकतो की बस आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी मात्र शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अमोली आकाशचे पाय धरते, पण आकाश मात्र अमोलीला एवढंच सांगतो, अमोली तुझ्यासारखं भूमी कधीच वागू शकत नाही. तुला जर का क्षितिजाला भेटायचं असेल, क्षितिजाची भेट घ्यायची असेल तर मी तुला शेवटचाच पर्याय सांगतो, तो म्हणजे तू कधी येऊन क्षितिजाला भेटू शकतेस, कारण भूमी कधीच तुझ्यासारखं नाही वागू शकत. कारण भूमीला तुझ्या वागण्याची खूप चीड आहे आणि तिला कळून चुकलंय की तू एक नंबरची खोटारडी आहेस. हे ऐकून मात्र भूमी खूपच अमोली खूपच चिडलेली असते. तर आकाश बाळाला घेऊन घरी येतो आणि मोठ्याने बोलतो, भूमी बघायला ये कोण आलंय ते. तेव्हा मात्र भूमी धावत धावत खाली येते आणि क्षितिजाला बघून तिला खूपच आनंद होतो. क्षितिजाला बघून ती खूपच खुश होते आणि मोठ्याने बोलते, आकाश, आकाश तू खरंच आपल्या क्षितिजाला घेऊन आलास, आकाश मी तुझे आभार कसे मानू? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आभार मानायची गरजच काय, एक गोष्ट लक्षात ठेव, माझ्यासाठी जर का काही महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त भूमी तू, आणि खरं सांगायचं तर क्षितिजा आपली सुद्धा मुलगी आहे, त्यामुळे मी काही करू शकतो. त्यावेळेला भूमी क्षितिजाला हातात घेत असताना म्हणते, पण अमोली, अमोली ठीक आहे ना? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, भूमी अगं जी बाई तुझ्याशी एवढं घाणेरडं वागली, ज्या बाईने तुझा अपमान केला त्या बाईशी तू एवढं चांगलं वागतेस, तिचा विचार करतेस, खरंच मला तुझी कमाल वाटते. त्यावेळेला लगेच भूमी म्हणते, ते काही असलं आकाश तरीसुद्धा अमोलीने आपल्या बाळाला बाळगलंय. खरं सांगायचं तर आईचं प्रेम दिलंय, हे आपण कधीच विसरून चालणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोलीला भूमीची किंमत कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.